नमस्कार, Barshi Sancharच्या मिळून साऱ्याजणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण आज काव्यवाचन घेत आहोत. तत्पूर्वी आपण एक बालकवींसाठी एक चांगली आनंदाची पर्वणी आहे की मागच्या वर्षीप्रमाणे आपण याही वर्षी काव्यवाचनाच्या वर्धापन दिनानिमित्त बालकवी संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. त्याची इत्यंभूत माहिती ऐकूयात.
गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी.
वयोगट सात ते बारा, पहिली ते सातवी.
नावनोंदणी पंचवीस फेब्रुवारीपर्यंत. पूर्व नावनोंदणी आवश्यक.
उत्स्फूर्त रीतीनं सगळ्या मुलांनी सहभागी व्हा. आपल्या आवडीच्या निवडीच्या पाठ्यपुस्तकातल्या निसर्ग कविता, ज्या लेखकांच्या कविता, कवींच्या कविता आपल्याला आवडत असतील अशा कवींच्या कविता निवडून लिहून आणून आपण या ठिकाणी सादर करू शकता. स्थळ आपलं Barshi Sanchar स्टुडिओ आहे. त्यामुळं बालकांना असं सांगणं आहे, बालकांसोबत पालकांनाही, की आपल्या पाल्यांना नक्कीच या संमेलनामध्ये सहभागी होण्याची संधी उपलब्ध आम्ही मिळून साऱ्याजणींनी केलेली आहे. त्याचा लाभ सगळ्या बालकांनी घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आपली नावनोंदणी करायची आहे. पूर्व नावनोंदणी आवश्यक आहे आणि त्यामुळं सगळ्यांनीच सहभागी व्हा असं आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला सांगणं आहे. आणि सगळ्या बालचमूंचं आमच्या बा मिळून साऱ्याजणीच्या वतीनं स्वागत. आम्ही आपल्या प्रतीक्षेत आहोत. आता ऐकूयात कवी अनिल या टोपण नावाने ज्यांनी लेखन केलेलं आहे, आत्माराम रावजी देशपांडे हे विदर्भातील कवी आहेत आणि त्यांच्या कविता इतक्या सुरस आणि सरस आहेत की जीवनाचं एक अथांग विश्व त्यांच्या कवितेमधून उलगडलेलं असतं. ह्या कविता आपण ऐकता आहात आणि आम आम्हाला आपल्याकडून असं माहिती पण मिळते की कविता ऐकायला आपल्याला आवडतात, त्यामुळं आमचाही हुरूप वाढतो आणि एक कवींच्या चांगल्या चांगल्या कविता आपल्या पुढं घेऊन येण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला कसा वाटतो हे पण आपण कळवत जा. ऐकूयात सुरुवातीला माधवीताई आपली कविता सादर करतील.
नमस्कार. तळ्याकाठी. माझ्या कवितेचं नाव आहे तळ्याकाठी. अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते.
वा.
जिथे शांतता स्वतःच निवारा शोधित थकून आली असते. जळा आतला हिरवागार निळ्याशी मिळून असतो काही. जळा आतला हिरवागार निळ्याशी मिळून असतो काही. गळून पडत असताना पान मुळी सळसळ करीत नाही. गळून पडत असताना पान मुळी सळसळ करीत नाही. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत. सावल्यांना भरवीत कापरे जलवलये उठवून देत. उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत. उगीच उसळी मारून मासळी मधूनच वर नसते येत.
पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो. पंख वाळवीत बदकांचा थवा वाळूत विसावा घेत असतो. दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो.
हं.
दूर कोपऱ्यात एक बगळा ध्यानभंग होऊ देत नसतो.
वाह!
हृदयावरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते. हृदयावरची विचारांची धूळ हळूहळू जिथे निवळत जाते, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते. बसून राहावे मला वाटते.
खूप छान, मस्त. प्रत्येकाला तळ्याच्या काठी म्हणजे एक शांतता जिथं शोधत येते आणि जिथं शांतताच आपलं म्हणजे शांतता मिळवण्यासाठी माणूस जातो, परंतु शांततेला पण जिथं तळ्याच्या काठी शांत आपल्याला जावंसं वाटतं, असं एक किती छान कल्पना विश्व त्यांनी या ठिकाणी रेखाटलेलं आहे.
खूप सुंदर आहे.
खूप छान कविता आपण ऐकली. यानंतर तृप्तीताई कविता सादर करतील.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे वाट. मला आवडते वाट वळणाची, दाट झाडीची नागमोडीची, ही अलीकडची नदीच्या थडीची. मला आवडते वाट वळणाची, सरघसरणीची पाय फसणीची, लवणावरची पानबसणीची. मला आवडते वाट वळणाची. अशी भुलवणीची फुलकावणीची, सागवेलीच्या भरराणीची.
वाह!
मला आवडते वाट वळणाची. जरा अडचणीची चढ उतरणीची, घाटमाथ्याची पलीकडची. मला आवडते वाट वळणाची. इथची तिथची कधी कुणीकडची, क्षितिजाकडची पुढची पुढची. मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची.
खूप छान कविता सादर केली. प्रत्येकाला वाटतं की आपलं आयुष्य सरळ असावं, सोपं असावं, सरळ जावं. परंतु या कवींना ना आयुष्यातलं सत्यता माहिती आहे की सत्य तसं नाहीये. खूप वळणाच्या वळणावळणाने आयुष्य घडत जातं आणि जावं लागतं. म्हणून तीच वाट आवडते की जी वळणाची आहे. असं एक वेगळं भावविश्व त्यांनी या ठिकाणी रेखाटलेलं आहे. खूप छान कविता सादर केली. यानंतर ममताताई आपली कविता सादर करतील.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे विराणी. आभाळखाली वाकलेले मेघ काळे क्रूर, आभाळखाली वाकलेले मेघ काळे क्रूर, गुडघा गुडघा चिखल आणि ओढ्यांनाही पूर. नुसता गडद अंधार वीज चमकत नाही, नुसता गडद अंधार वीज चमकत नाही, काळी माती काळे रान मला मीही दिसत नाही, मला मीही दिसत नाही. हाती दिवा होता त्याची, हाती दिवा होता त्याची, कधीच विझून गेली वात, कशानेही उजळत नाही अशी काळी कुट्ट रात, कशानेही उजळत नाही अशी काळी कुट्ट रात.
आहे ओळखीचे पुष्कळ, आहे ओळखीचे पुष्कळ, काही दूर जवळ काही, असून नसून सारखेच, मी कुठे हे कळत नाही, मी कुठे हे कळत नाही. हारल्याची हरवल्याची जाणीव सलत राहते, हारल्याची हरवल्याची जाणीव सलत राहते, अशा वेळी काळोखात विरून जावे वाटते, अशा वेळी काळोखात विरून जावे वाटते.
खूप छान वेगळं भावविश्व उलगडणारी कविता ममताताईंनी ऐकवली. प्रत्येकाला उल्हास, आनंद, ऐश्वर या गोष्टींचा हव्यास असतो, परंतु प्रत्येकाच्या वाट्याला एकांत, दुःख, निराशा अशा पण गोष्टी येत असतात. परंतु त्याच्यामधून पण एक नवीन पहाट असते कुठंतरी आपल्यासाठी, पण ते शोधण्याचं आणि तिथून मार्गक्रमण करण्याचं एक वेगळंच विश्व कवींनी या कवितेतून रेखाटलेलं आहे. आता मी कविता सादर करतेय. माझ्या कवितेचं शीर्षकच आहे आणीबाणी. कवितेच्या शीर्षकामध्येच परिस्थितीची जाणीव आहे की आणीबाणी ज्या वेळेला येते तेव्हा सगळं काही अस्ताव्यस्त झालेलं असतं, म्हणजे हातात खूप गोष्टी नसतात, हाताबाहेर गेलेल्या असतात आणि परिस्थिती जी असते तिला स्वीकारणं एवढंच त्यावेळेला क्रमप्राप्त असतं आणि तेच खूप कठीण असतं. परंतु अशा वेळेला जर साथ हात मैत्रीचा असो, पतीला पत्नीचा असो, पतीला पतीचा असो किंवा एखाद्या वेगळ्याच नात्याचा असो, आई वडील असतील, कुठल्याही एक सोबतीला जर हात असेल तर माणूस तशा परिस्थितीतून पण मार्ग काढू शकतो. असं एक अर्थबोध ह्या कवितेमधून होतोय. ऐकूयात. अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो, अशा काही वेळा आल्या होतो तसे उरलो नसतो. वादळ असे भरून आले तारू भडकणार होते, लाटा अशा घेरत होत्या काही सावरणार नव्हते. हरपून जावे भलतीकडेच इतके उरले नव्हते भान, करपून गेलो असतो इतके पेटून आले होते रान. डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा, डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा, विरस असे झाले होते जीव पुरा विटून जावा. कसे निभावून गेलो कळत नाही कळत नव्हते, कसे निभावून गेलो कळत नाही कळत नव्हते, असे काही जवळ नव्हते नुसते हाती हात होते, नुसते हाती हात होते. ही दशपदीची कविता त्यांच्या दशपदी संग्रहातली दहा ओळीतच त्यांनी एक वेगळा अर्थबोध कवितेमध्ये रेखाटलेला आहे. हीच ताकद कवींची असते, कवींच्या विचाराची असते. म्हणून म्हणतात ना, जो न देखे रवी तो देखे कवी, म्हणजे लख्ख सूर्याच्या प्रकाशात पण आपल्याला खूप गोष्टी समोर असल्या तरी दिसत नाहीत, परंतु त्या कवीला बरोबर निरखून टिपता येतात. म्हणून हे काव्यविश्वच इतकं अफाट आणि अथांग आहे की त्यातले एक राजहंस म्हणून एक मोती वेचण्याचाच आमचा हा प्रयत्न असतो आणि तो ती माळ कुठेतरी छो गुंफून म्हणजे प्रयत्नाने गुंफून तुमच्या पुढे सादर करण्याचा आमचा हा एक सगळा नेहमीच असा प्रयत्न आम्ही करत असतो. तो कसा वाटला नक्कीच कळवा आणि पुढच्या वेळेला नवीन कविता घेऊन येणारच आहोत. तत्पूर्वी व्हिडिओच्या सुरुवातीला जे आम्ही सादर सांगितलेलं आहे की बालकवी संमेलनाचं आयोजन मिळून साऱ्याजणीच्या वतीनं केलेलं आहे. सात ते बारा वयोगटातील बालकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे, आपल्या कविता सादर करायच्या आहेत. मागच्या वर्षीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त पण आपण खूप छान कार्यक्रम घेतला होता, त्याचा व्हिडिओ आपल्या बार्शी संचारच्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्यामुळे त्यावेळेला खूप मुलांना खूप आनंद झाला होता. मुलांमध्ये काव्य वाचनाची आवड निर्माण व्हावी, पुस्तकं मुलांनी जवळ करावेत, वेगवेगळे लेखक कवी त्यांच्या भेटीला यावेत विचाराच्या रूपाने आणि एक सभाधीटपणा यावा, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा एक मनात ध्यास धरून आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच पंचवीस तारखेपर्यंत मुलांनी सहभागी व्हा, पाल्यांनी आणि बालकांनी नक्की लक्ष द्या आणि सहभागी व्हा. पुन्हा भेटूयात काव्यवाचनाच्या नवीन कवी कवींच्या कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.